बऱ्याच लोकांची नावं आहेत, म्हणून व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांना उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीत ज्यांना आपण या भागातून विधानसभेवर आपलं प्रतिनिधित्व करण्याचा अधिकार दिलेला होता, त्यांना आता दिल्लीला पाठवण्यासाठी आपण सगळे आज इथे एकत्रित जमलोय. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पवार साहेबांनी साताऱ्याचा हा गड जिंकण्यासाठी आपला सगळ्यात निष्ठावंत, कष्ट करण्याची प्रचंड तयारी असणारा आपला सगळ्यात विश्वासू शिलेदार या मतदारसंघात उभा केलेला आहे, ते म्हणजे शशिकांत शिंदे. त्या शशिकांत शिंदेंना निवडून आणण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केली पाहिजे. आपण ज्यांच्या विरोधी लढतोय त्यांना या देशामध्ये लोकशाही इतके वर्ष टिकलेली आहे हे पसंत नाहीये. या देशातली लोकशाही मोडायची आणि या देशामध्ये पुन्हा हुकुमशाही आणायची आणि यासाठी संविधानात बदल करायचा, मग हे सगळं करायचं असेल तर आपल्याला चारशेच्या पेक्षा जास्त खासदार निवडून आणले पाहिजेत. चारशे पेक्षा जास्त खासदार निवडून आले तर आपण घटना देखील बदलू शकतो, संविधानात बदल करू शकतो, अशी मानसिकता या सगळ्यांची आहे. आतापर्यंत त्यांनी ज्यांना ज्यांना उमेदवारी दिली आहे त्यातल्या अकरा खासदार लोकसभेला उभे राहिलेले भाषण करून सांगतायत की आम्हाला निवडून जायचंय ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलण्यासाठी जायचंय. आमच्या बीडच्या लोकसभेच्या पंकजाताई मुंडे यांनी भाषण केलंय, मला दिल्लीला पाठवा, आपल्याला ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना बदलण्यासाठी, संविधान बदलण्यासाठी आपल्याला दिल्लीला जायचंय. अनंत कुमार हेगडे नावाच्या कर्नाटकच्या खासदारने, बेंगलुरूच्या खासदारने देखील हेच सांगितलं. या देशामध्ये यांचे अकरा खासदार आहेत जे आज संविधान बदलण्यासाठी आम्ही दिल्लीला जातो हे सांगतायत. याचा अर्थ शंभर टक्के यांची मानसिकता आता ती आहे. आता सांगतायत ते आम्ही नाही बदलणार, नाही बदलणार. पण सुरुवातीला पहिल्या राऊंडात आणि दुसऱ्या राऊंडात निवडणुकांच्या चारशे पारची भाषा बोलणारे आता दोनशे पार जातंय का या भीतीनं त्यांचे तोल जायला लागलेले आहेत. या महाराष्ट्रात दर दोन दिवसाने साहेब आहेतच, रोज महाराष्ट्रात दोन दोन तीन तीन सभा घेत आहेत. या सभेत नरेंद्र मोदी भारतामध्ये आम्ही पुढे हे करणार आहे असं नाही बोलत. शरद पवारांच्यावर टीका करणं हा यांचा आता एकमेव कार्यक्रम राहिलेला आहे. औरंगजेबाच्या सैन्याला संताजी आणि धनाजी, औरंगजेबाच्या सैन्याच्या घोड्यांना देखील पाण्यात संताजी आणि धनाजी दिसायचे आणि घाबरून ते सैन्य बिथरायचं आणि निघून जायचं. आज महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाने सोडलेला भारतातला वारू अडवण्याची ताकद जर कोणात असेल तर ती शरद पवारांच्यात आहे आणि म्हणून शरद पवारांना टार्गेट करून नरेंद्र मोदी भाषण करतायत. काल परवा त्यांनी भाषण केलं की नरेंद्र मोदी यांनी की भटकती आत्मा है भारत में, इस भटकती आत्मा ने अस्थिरता निर्माण करने की कोशिश चालू की है. शरद पवार साहेबांच्या बद्दल हे महाशय बोलतात, चार जूनला मतमोजणी होईल त्यावेळी महाराष्ट्राचा आत्मा शरद पवार आहे हे त्यांना कळून चुकेल असा माझा विश्वास आहे. जेवढी तुम्ही शरद पवार साहेबांच्यावर टीका कराल तेवढी महाराष्ट्रातली जनता शरद पवार साहेबांच्या मागे उभा राहील आणि तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही हा माझा विश्वास आहे. दहा वर्षात काय केलं हे साहेब बोलतच नाही. तुमचं काय काय बिघडलं हे दोन मिनिटात मी सांगतो तुम्हाला. मी राज्याचा अर्थमंत्री होतो बरेच वर्ष. आम्ही मूल्यवर्धित करप्रणाली, सेल्स टॅक्स गेल्यानंतर ती करप्रणाली आणली. त्यावेळी आम्ही गरिबांच्या वापराच्या सगळ्या वस्तू करमुक्त ठेवलेल्या होत्या. स्वस्त चप्पल देखील करमुक्त होती. नरेंद्र मोदींनी भारतामध्ये जीएसटी नावाचा कर आणला, विक्री कर. या जीएसटी मध्ये तुमच्या चपलेवर कर आहे, पॅन्टीवर कर आहे, शर्टावर कर आहे, टोपीवर कर आहे.
तुमच्या साडीवर, तुमच्या कपड्यावर कोणताही गोष्ट खरेदी करा, तुम्हाला अठरा टक्के, बारा टक्के, पाच टक्के कर द्यावा लागतो. आता काही गरिबासाठी या देशात फुकट नाही. जे सामान्यपणाने लोक वापरतात त्या कुठल्याही गोष्टी आता करमुक्त नाही आहेत. एक लाख रुपयाचं खत ज्यावेळी तुम्ही बाजारातनं विकत घेता त्यावेळी अठरा हजार रुपये केंद्र आणि राज्य सरकारला तुम्ही दिलेले असतात. कराच्या मुळात जीएसटी अठरा टक्के आहे. चारशे रुपयाचा खताचं पोतं सतराशे रुपयावर गेलं, मगाशी सांगितलं आमच्या राजेश टोपेंनी. तुम्ही तुमचं घर पन्नास हजार रुपयात चालवत असाल तर अठरा टक्क्यांनी नऊ हजार रुपये दर महिन्याला सरकारच्या बोकंडीवर तुम्ही घालता. बारा महिन्यात एक लाख पाच हजार रुपये किंवा सव्वा लाख रुपयापर्यंत मध्यमवर्गीय साधा शेतकरी ज्याचं घर चाळीस पन्नास हजार रुपयात चालतं तो सरकारला कर भरतो. शेतीच्या अवजारांच्यावर यांनी कर बसवलेला आहे अठरा टक्के आणि बारा टक्के. तुम्ही ग्रीन हाऊस करायला गेला त्याच्यावर कर. तुम्ही काही खरेदी करा कर, काही विक्री करा कर. म्हणजे या देशातला सामान्य माणूस सरकारला, केंद्र आणि राज्य सरकारला दरवर्षी दीड दोन लाख रुपये देतो आणि मोदी साहेब काय देतात? सहा हजार रुपयाचा एक चेक तुम्हाला तिकडनं येतो आणि सहा हजार रुपयाचा मुंबईतनं चेक येतो. तुमच्या खिशातनं किती काढले, तुमच्या खिशातनं किती पैसे गेले? आमचे काँग्रेसचे अध्यक्ष आहेत डॉक्टर सुरेश जाधव, सेवागिरी महाराजाच्या या इथल्या आश्रमात भेट द्यायला आले. येताना जरा सातारला जाऊन काही खरेदी करायची होती. साताऱ्यात गेले. साताऱ्यात जरा खिशात एक वीस एक हजार रुपये होते. त्यांच्या जरा जाड्या असणाऱ्या खिशाकडे लक्ष पाकिट मारायचं जातं, तो सुरेश जाधवांचं हळूच पाकिट मारतो. सुरेश जाधवांना कळत नाही. सुरेश जाधव पुढे चालायला लागतात. त्यात त्यांचा फोटो बघतो. एवढा चांगला सरळ मार्गी माणसाचा आपण खिसा मारला म्हणून तो त्या वीस हजार रुपयातले सतरा हजार रुपये काढतो, तीन हजार रुपये ठेवतो आणि परत पळत पळत जातो आणि सुरेश जाधवांना सांगतो, हे आपलं पाकिट तिथं पडलेलं होतं, हे जरा पाकिट घ्या.
देवाच्या दर्शनाला जाणार आहे, माझ्या मनात देवाचा विचार आला, सेवागिरी आश्रमात जाणार आहे, मी देवभक्त आहे, मी देवाची पूजा करतो, सरळ मार्गी आहे, म्हणून देवाने माझ्यावर इतका उपकार केला की माझं पडलेलं पाकिट या माणसाने आणून दिलं. पृथ्वीवरचा सगळ्यात प्रामाणिक माणूस हाच आहे असा सुरेश जाधव निष्कर्ष काढतात. त्या माणसाला मिठी मारतात, तो माणूस निघून जातो. थोडं पुढे गेल्यावर सुरेश जाधवांना लक्षात येतं पाकिट जरा हलकं झाले, म्हणून पाकिट काढून बघतात. त्या बहादराने सतरा हजार काढलेले असतात आणि तीन हजार यांची यांना परत दिलेले असतात. अशी पाकिटमारी आपल्या सगळ्यांची चालू आहे देशातल्या सरकारकडून. तुमचं किती काढलं आणि किती तुम्हाला दिलं याचं गणित केलं तर तुमच्याकडून एवढी लूट झालेली आहे. पेट्रोल एकशे पाच रुपये, डिझेल सत्त्याण्णव रुपये. निवडणूक होऊन जाऊ दे, निवडणूक झाल्यानंतर लाज वाटते म्हणूनच सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव वर डिझेल आहे. निवडणूक झाली की डिझेल एकशे पाच करतील, एकशे पाचचं पेट्रोल एकशे पंधरा करतील. तुमच्यावरचा अठरा टक्क्याचा जीएसटी एकवीस टक्के केल्याशिवाय हे भाव दर राहणार नाहीत, कारण ह्यांनी या देशावर दोनशे दहा लाख कोटीचं कर्ज चढवलेलं आहे. दोनशे दहा लाख कोटीच्या कर्जामुळे आज देश आर्थिक संकटात आलाय. हा जयंतपाटील सांगत नाही, इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी संस्था आहे, त्यांनी यांना सल्ला दिलाय, अरे किती कर्ज काढताय, हळूहळू हळू, नाहीतर तुमचा श्रीलंका होईल. श्रीलंकेत काय झालं माहितीये? आर्थिक अराजकता आल्यावर लोक राजप्रसादात शिरले, त्या राष्ट्रपतीला हुडकायला आणि त्या पंतप्रधानांच्या मागे लोक लागली, विमान करून ते श्रीलंकेतनं पळून गेले म्हणून वाचले, नाही तर कार्यक्रमच होता त्यांचा. एवढी वाईट अवस्था श्रीलंकेत होते. तुम्ही कृपा करून असं करू नका, हे सांगणारा सल्ला इंटरनॅशनल मॉनिटरी फंडाने ह्यांना दिला. तुम्ही बारकाईनं बघा की या देशात अर्थकारण बिघडवलं. या देशाचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन त्यांनी जाहीर केलं, मी पैसे नाहीत माझ्याकडे, मी निवडणुकीला उभा राहणार नाही. ठीक आहे, तो त्यांचा प्रश्न आहे. पण त्या रोज संध्याकाळी घरी येतात. त्यांचे पती आहेत परकारा, काय नाव, परकारा प्रभाकरन काहीतरी नाव आहे, आपल्याकडे तिकडेची नावं माहित नाहीत. तर त्यांचे पती काय सांगतात? पती सांगतात नरेंद्र मोदींनी या देशाची पूर्ण वाट लावलेली आहे.
या देशातल्या सामाजिक गोष्टी तर एवढी प्रचंड ढवळाढवळ केलेली आहे, पण त्याचबरोबर अर्थकारणाचंही या देशातला बँड बाजा ह्यांनी वाजवून टाकलेला आहे असं देशाच्या अर्थमंत्र्यांचे पती सांगतात. त्या बाई बिचाऱ्या संध्याकाळी घरी जात असतील, नाईलाजानं काही निर्णय घ्यावे लागतात, ते नवऱ्याला सांगत असेल काय खरं नाही आता आपल्या देशाचं, हे लय वाट लावली ह्यांनी. हे नवऱ्याला सांगितल्याशिवाय का नवरा असं बाहेर बोलतोय? अर्थमंत्र्याचा पतीच असं सांगत असेल तर दुसरं सर्टिफिकेट काय पाहिजे? आणि म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की आपण सगळ्यांनी आपल्या खिशातनं काय काय गेलं हे बघा. आम्ही आमचा जाहीरनामा प्रकाशित केलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने, असा जाहीरनामा काँग्रेस पक्षाने जाहीर केलेला आहे आणि शिवसेनेने देखील अशीच भूमिका घेतलेली आहे. आम्ही सत्तेवर आल्यानंतर आम्ही महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये हा जो जीएसटी कर आहे तो सामान्य माणसाला सुसह्य असा करू. पेट्रोल आणि डिझेलच्या दरवाढीच्या मध्ये काही मर्यादा घालू. गरीब घरातल्या महिलेला एक लाख रुपये वर्षाला देऊ. डिग्री डिप्लोमा झालेल्या मुलाला एक वर्ष साडेआठ हजार रुपयापर्यंत वर्षभर स्टायपंड देऊ, त्याला नोकरी मिळेपर्यंत. जातनिहाय जनगणना करू. जातनिहाय जनगणना करून आम्हाला जे ज्या समाजाचे असतील तेवढं त्याला आरक्षण देण्याची व्यवस्था करू. आणि ते करताना इंदिरा साहनी निर्णयाने पन्नास टक्क्याचं आरक्षण थांबलेलं आहे, पन्नास टक्क्याच्या वर जाऊन देत नाही. ते आरक्षण आम्ही कायदा करून इंदिरा साहनीच्या निकालात जो निर्णय झालेला आहे तो बदलू आणि महाराष्ट्रात नव्हे देशातल्या प्रत्येक राज्यात जेवढं जेवढं ज्याला ज्याला आरक्षण मिळायला पाहिजे हक्काचं त्या सगळ्यांना आरक्षणाची वाट आम्ही मोकळी करून देऊ. ही भूमिका आम्ही घेतली. आमचे दहा जण उभे आहेत, पण काँग्रेस पक्षाने देखील हीच भूमिका घेतलेली आहे. आणि म्हणून मला आपणाला विनंती करायची आहे, हे जे सामाजिक प्रश्न या लोकांनी तयार केले आहेत त्यातनं मार्ग म्हणजे जातनिहाय जनगणना आणि त्यानंतर आपल्या सगळ्यांना, मराठा समाज असेल बाकी सगळे समाज असतील, कुणावरही अन्याय होणार नाही अशी व्यवस्था करण्यासाठी पन्नास टक्क्याच्या आरक्षणाचा थ्रेशोल्ड लिमिट काढण्याचं काम देखील आम्ही सरकार आल्यावर करू. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे, उद्याच्या निवडणुकांमध्ये आपलं भवितव्य आपल्याला ठरवायचंय. या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी अनेक कामं केली. जी ए काठापूरच्या योजनेचं श्रेय इथले आमदार घेतात असं मला कोणीतरी सांगत होतं. मी या राज्याचा जलसंपदा मंत्री झालो. शशिकांत शिंदेनी सतत पाठपुरावा करत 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 जी ए काठापूरला पैसे आणले. किती? अडीचशे कोटी रुपये जी ए काठापूरला शशिकांत शिंदेनी आग्रहानं आणले. इथलं सातारा जिल्ह्यातलं वैद्यकीय महाविद्यालय एकोणतीस जून दोन हजार वीस ला जलसंपदा मंत्री म्हणून त्या खात्याकडे असणारी साठ एकर जमीन मी वैद्यकीय खात्या वैद्यकीय खात्याकडे हस्तांतर करण्याचा निकाल केला. मी माझी पर्सनल प्रॉपर्टी दिली नाही, पण हे यासाठी सांगतोय की आम्ही एका खात्याची जमीन काढून दुसऱ्या खात्याला देऊन तिथं वैद्यकीय महाविद्यालय करण्याचा निर्णय घेतला. तो निर्णय आमचा तेव्हाच आहे. आता कुणीतरी दम देऊन काम थांबवलंय, खंडणी मिळाल्याशिवाय काम चालू करून देणार नाही असं सांगितलंय, हा पुढचाच प्रश्न आहे. या देशामध्ये आणि राज्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराचा मार्ग म्हणून इलेक्ट्रल बॉन्डची सुरुवात झाली. इलेक्ट्रल बॉन्डची सुरुवात झाली म्हणजे काय, तर पक्षाने देणग्या घ्याव्यात पण त्या कुणाला कळू नये. सुप्रीम कोर्टाने सांगितलं सगळं उघड करा. त्यावेळी असं लक्षात आलं की भारतीय जनता पक्षाने दहा हजार कोटी रुपयापर्यंतची रक्कम वेगवेगळ्या कंपन्यांना ईडीचा आणि आयटीचा धाक दाखवून गोळा केलेला आहे. हे ज्यावेळी देशाला कळलं त्यावेळी हा भारतातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आहे याची खात्री भारतीयांची झाली. त्यामुळं आपल्याला दिसतंय तसं नाहीये. आज मी महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणी जातोय, महाराष्ट्रामध्ये सर्व दूर शरदपवार आणि उद्धव ठाकरे आणि राहुल गांधींच्या मागे माणसं उभा राहताना दिसत आहेत. परवा आठ मतदारसंघाचा मोठ्या चांगल्या प्रमाणात मतदान झालं. त्या आठही मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येतील असं चित्र दिसायला लागलेलं आहे. मला खात्री आहे की उद्याच्या काही दिवसामध्ये आपल्या भागातही मतदान होणार आहे. आपल्या या भागातल्या मतदानात आपण देखील आपल्या सगळ्यांचे जीवाभावाचे आपले शशिकांत शिंदे यांना दिल्लीला पाठवण्याचं काम कराल. आम्ही आणखीन एक महत्वाचा मुद्दा जाहीरनाम्यात सांगित सांगतोय, पत्रकारांसाठी आहे. पत्रकारांच्यासाठी हा मुद्दा महत्वाचा यासाठी आहे आणि तो जनतेसाठी देखील महत्वाचा आहे की माध्यमांसाठी आमचं सरकार काय करणार.
मुक्त संवाद, घटनेने बहाल केलेले भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याला संरक्षण देण्याचं धोरण आणणार. प्रसार माध्यमांचे रक्षण, आवाजवी दबावात न येता प्रसार माध्यमांचे स्वातंत्र्य अबाधित राहिल्याची काळजी घेऊ. माहिती उपलब्धता अचूक आणि निपक्षपातीपणाने सार्वजनिकरित्या उपलब्ध होण्याच्या उपाययोजना करू. माध्यम नियमन निपक्ष आणि जबाबदार प्रसार माध्यमांना प्रोत्साहन देण्याची व्यवस्था करू. कायद्यात सुधारणा करू. नियमात शोध पत्रकारितेल पत्रकारितेला पाठबळ, माहितीची सत्यता आणि लोकशाही प्रक्रियेची अखंडता टिकवून ठेवण्यासाठी शोध पत्रकारितेला ठोस पाठबळ देऊ, ही आमची मित्रांनो भूमिका आहे. मी आपणा सर्वांना विनंती करेन की या देशामध्ये चौदा साली मनमोहन सिंग होते त्यावेळी अठ्ठावीस हजार रुपये तोळं सोनं होतं. काल परवा मी चौकशी केली तर जवळपास अडुसष्ट हजार रुपये तोळं सोनं झालं. आपण सगळ्यांनी या सगळ्या गोष्टींचा विचार करा. चौऱ्याहत्तर हजार रुपये घेतलेलं दिसतंय, चौऱ्याहत्तर हजार रुपये सोनं झालं. एवढ्या मोठ्या प्रमाणात या सगळ्या गोष्टी वाढतायत, कारण या देशात सामान्य माणसाला या सगळ्या गोष्टी अवघड वाटायला लागल्या. भारतामध्ये बावीस जण या देशातल्या सत्तर टक्के संपत्तीवर ताबा मिळवून आहेत. भारतातल्या मागच्या काही वर्षामध्ये पाच सहा जणांचा जगाच्या पाठीवरच्या पन्नासात नंबर लागला. अरे बेट्यानो, कसा लागला? आपल्या मालकीचे देशाच्या समुद्रकिनारी असणारे सगळी बंदरं ह्यांनाच, देशातली सगळी विमानतळं ह्यांनाच, रस्ते करायची कामं ह्यांनाच. या देशातल्या सगळ्या मोठ्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत त्या ठराविक इंडस्ट्रियल हाऊसेसना देण्याचं पाप या सरकारने केलं, त्यांची मोनोपोली तयार केली आणि भारतातल्या बऱ्याच गोष्टी खाजगीकरण केल्यानंतर या देशामध्ये सरकारच्या हातात आता कमी आणि खाजगी लोकांच्या हातात जास्त सत्ता निर्माण झाली. मुंबईवरून पुण्याला गेला तर मुंबईहून पुण्याला गेला तर साध्या रेल्वेने गेला तर एकशे सोळा रुपये तिकीट आहे. पण ती वंदे भारत नावाची रेल्वे काढली आहे, सातशे वीस रुपये तिकीट आहे. म्हणजे गरिबासाठी काय नाहीये, वंदे भारत आधी जाणार आणि मग आपल्या साध्या रेल्वे जाणार अशी व्यवस्था आहे. आणि म्हणून जे काही हे सरकार करतंय हे श्रीमंत वर्गासाठी करतंय. आणि म्हणून शेवटची तीन मिनिटं मी तुम्हाला एक गोष्ट, माझ्याकडे एक एस एम एस आलाय तो वाचून दाखवतो.
ना शिवस्मारक तयार झाले, हे घोषणा आहे तर त्यांच्या सगळ्या. ना वाड्रा जेलमध्ये गेला, ना विश्वगुरु आपण झालो, ना पंधरा लाख मिळाले, ना काळेधन परत आले, ना दाऊद व मल्ल्याला फरफटत आणले, ना रोजगार मिळाले, ना गंगा स्वच्छ झाली, ना स्त्रियांवर अत्याचार थांबले, ना स्मार्ट सिटी कुठं झाल्या, ना बुलेट ट्रेन धावली, ना दहशतवाद थांबला, ना महागाई कमी झाली, ना पेट्रोल स्वस्त झालं, ना शेतकऱ्यांना दुप्पट भाव मिळाला, ना काश्मीरी पंडित घरी परतले, ना स्टार्टअप इंडिया झाला, ना makeup India make in India झाला, ना स्किल इंडिया झाला, ना डिजिटल इंडिया दिसला, ना अच्छे दिन आले, ना चीन घाबरला, ना डॉलर घसरला, ना धनगर समाजाला आरक्षण मिळाले, ना बाबासाहेब यांचे स्मारक तयार झाले. अठरा वीस चोवीस तास काम करून स्वयंघोषित चौकीदार करत तरी काय होता नेमकं? खरंच विचार करायला लावणार आहे. अच्छे दिनवाल्यांच्या सरकारची चार वर्षातली कामं हे ऐका हा. आधार कार्ड बनवा, आधार आधार क्रमांक बँक खात्याला जोडा. काम काय केलं सरकारने ते सांगतोय. आधार क्रमांक मोबाईलला लिंक करा, आधार कार्ड पॅन कार्डला लिंक करा, एलपीजी गॅस क्रमांक आधारला लिंक करा, जुलैच्या अगोदर रिटर्न भरा, नोट बदलून घ्या, बदललेल्या नोटांचा हिशेब द्या, गॅस सबसिडी सरेंडर करा, एटीएम मधून जास्त वेळेस पैसे काढले तर दंड भरा, बँक खात्यात पैसे जमा करा, बँक खात्यात कमी पैसे ठेवले तर दंड भरा, बँक खात्यात जास्त पैसे ठेवले तर कुठून आणले त्याचा हिशेब द्या, बँकेत जास्त पैसे ठेवले तर टॅक्स भरा, सामानाच्या गुड्सवर टॅक्स भरा, सर्व्हिस टॅक्स भरा, कफनवर टॅक्स भरा, सर्व पैसे बँकेतल्या ठेवा, खात्यात ठेवलेल्या पैशांची बँक जबाबदारी घेणार नाही. आधार क्रमांक असेल तरच मुलांना शाळेत प्रवेश. उत्तर प्रदेश मध्य प्रदेशमध्ये बीफ खाऊ नका, गोव्यात म्हणजे खाऊ शकता. शाळेत योगा करा, कारण योगवाला बाबा आता फॅक्टरी चालवतोय. जनतेने घरात चिनी वस्तू वापरू नका, चिनी वस्तू वापरू नका, फक्त सरकारच चिनी कंपन्यांना ठेका देऊ शकते. पेट्रोल डिझेलसह सगळ्या अत्यावश्यक वस्तूंच्या किमतीत भरमसाठ वाढ, पण दुधाचे भाव बिसलरी पाण्यापेक्षा कमी. कुठेही काही खरेदी करा, पण शासनाला जीएसटी सह वेगवेगळे कर भरावेच लागतात. आवश्यकता नसताना अब्जावधी रुपये खर्च करून अहमदाबाद बुलेट ट्रेनचा हक्क पूर्ण हट्ट पूर्ण केला, पण सर्वसामान्यांना भिकेला लावले. भारतात आठशे रेल्वे स्टेशनवर फ्री वायफाय मिळेल.
यासाठी सरकारने गुगल सोबत साडेचार लाख कोटीचा करार केलाय. शेतकरी कर्जमाफीसाठी शहाऐंशी हजार कोटी नाहीत, परंतु वायफायसाठी सरकारकडे साडेचार लाख कोटी आहेत. तुम्हीच सांगा, लोकांना जगण्यासाठी भाकरी पाहिजे का वायफाय? एकोणसत्तर लाख रुपये पेमेंटसाठी त्रेसष्ट गरीब बालकांचा बळी गेला. पंच्याहत्तर खासदार आणि तीनशे सदतीस आमदारवाले मुख्यमंत्री योगी म्हणतात की हॉस्पिटलमध्ये बालकांचा मृत्यू ऑक्सिजनच्या तुटवड्याने नाही तर अस्वच्छतेमुळे झाला. आता तुम्हीच सांगा, यांचे स्वच्छ भारत अभियान <laughs> भारतात नाही तर पाकिस्तानात चालू आहे का? अच्छे दिनवाले साहेब, जगण्यासाठी भाषण नाही तर राशन लागते, हे तुम्हाला माहीत नाही का? असा एक साधारण मेसेज सगळ्या देशभर फिरतोय. मी यासाठी आपणा सगळ्यांना सांगतो, माझी वेळ झालेली आहे, पण एवढे मुद्दे या सरकारच्या विरोधात आहेत. तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे की शशिकांत शिंदेंना निवडून देत असताना इथं शशिकांत शिंदे लोकसभेवर जातील याच्यात माझ्या मनात शंका नाही, पण मी आज मुद्दामून आलोय की इथला आमदार देखील तुतारीच्या चिन्हावर विधानसभेत पाठवण्याचं काम करायचंय आपल्याला.